Welcome to MAHA Spardha. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचं जरी बॅकग्राऊंड वेगळं दिसत असलं तरी आपला कंटेंट महत्वाचा आहे आणि आपल्याला आपल्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं खूप महत्वाची आहेत. हा व्हिडिओ वेगळ्या स्थानावरून शूट करतोय, त्यामध्ये बॅकग्राऊंड जरी वेगळं वाटत असलं तुम्हाला तरी परिस्थिती लक्षात घेऊन तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जो निकाल लागलेला आहे, जाहिरात होती 7000 प्लस उमेदवारांची, परंतु त्यामध्ये तेवढे उमेदवार दिसत नाहीत. शिवाय बऱ्याचशा उमेदवारांचं सिलेक्शन होणार आहे की नाही हा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. बराचसं मेरिटच्या कट ऑफच्या वर म्हणजे जे स्किल टेस्टसाठी लागलेलं कट ऑफ होतं त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स असून देखील सिलेक्शन लिस्टमध्ये नाही. ऑप्टिंग आउट नंतर काय परिणाम होणार आहे, सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ अशा ठिकाणाहून बनवलाय जिथं महाराष्ट्रातलं सगळ्यात कमी पावसाचं ठिकाण म्हणून आपण ओळखतो आणि त्या ठिकाणाच्या केंद्रबिंदूवर मी आहे. इथली परिस्थिती लक्षात घेता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमची प्रायोरिटी लक्षात घेऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक अवश्य करा. तर आता बघा, लिस्ट 7000 प्लस उमेदवारांची होती, काही जागा ह्या लॅप्स झालेत असं दिसतंय म्हणजे त्या जागा आज त्या लिस्टमध्ये नाहीत. शिवाय इतर महिलांच्या बाबतीत असलेले काही किस्से घडलेले आहेत ज्या अगेन्स्ट मेल जनरलसाठी जागा गेलेल्या आहेत. शिवाय काही उमेदवारांचा असे प्रश्न आहेत की आता जे आम्हाला प्राधिकरण मिळालेलं आहे ते प्राधिकरण कायम राहणार आहे का, ते बदलणार आहे का? आणि हा प्रश्न अशा उमेदवारांना पडलेला आहे. बहुतांशी उमेदवार असे आहेत ज्यांची प्रेफरन्स देण्याची पद्धत ही बऱ्यापैकी चुकलेली होती किंवा त्यांनी विचार केलेला नव्हता जास्त, त्या उमेदवारांच्या बाबतीत असं घडताना दिसतंय किंवा इतर पण काही उमेदवार असतील का, तर आता जे प्राधिकरण त्यांना मिळालेलं आहे ते त्यांच्यासाठी खूप सोयीस्कर आहे असं मिळाले, परंतु ते प्राधिकरण आहे 20 नंबरला, 50 नंबरला, 48 नंबरला. म्हणजे तुमचं प्राधिकरण बेस्ट चॉईस कोणतं होतं ते प्राधिकरण तुम्ही 48 नंबरला टाकले आणि तुम्हाला ते मिळाले. मग 1 ते 47 नंबरची कोणती प्राधिकरण होती, तिथं बेस्ट चॉईस नव्हती का तुमची? तर ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने मांडणी केल्यामुळं हा परिणाम भोगावा लागू शकतो. कारण बऱ्याच उमेदवारांना असं झालेलं आहे की एखादा उमेदवार आहे त्याला कलेक्टर ऑफिस एखादं सिंधुदुर्ग मिळाले, तो रत्नागिरीचा आहे, परंतु आता त्याच्यावरची जी प्राधिकरण आहेत ती वेगवेगळ्या ठिकाणची आहेत आणि त्याला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामध्ये खूप जवळचं अंतर असल्या कारणाने त्याला ते सोयीस्कर आहे. परंतु अशी भीती आहे की ऑप्टिंग आउट नंतर हे प्राधिकरण चेंज होऊन वेगळंच मला मिळालं तर त्याचा परिणाम निश्चितपणे त्याला जाणवणार आहे. त्यामुळं बेस्ट प्रेफरन्स ही सगळ्यात मोठी कन्सेप्ट होती, ती ज्यांनी समजून घेतली त्यांच्यासाठी खूप चांगली प्राधिकरणं मिळाली. काही असे उमेदवार आहेत की त्यांनी जे त्यांच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये 1 नंबरला दिलेलं होतं प्राधिकरण तेच त्यांना मिळाले. आता ज्या उमेदवारांची प्राधिकरणं 2 पासून 280 पर्यंतची प्राधिकरणं ज्यांनी दिलेत त्यांची प्राधिकरणं चेंज होणार आहेत किंवा काही जणांची चेंज होणार नाहीत, कारण त्यांच्या जागा, आरक्षण ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेता काही उमेदवारांची प्राधिकरण चेंज होणार नाहीत, पण असे खूप रेअर असतील.
परंतु अशा उमेदवारांची प्राधिकरणं चेंजच होणार नाहीत. असे उमेदवार फक्त असे आहेत की ज्यांचं प्राधिकरण 1 नंबरचं मिळालेलं आहे. म्हणजे एखादा XYZ उमेदवार आहे आणि त्यांनी 280 प्राधिकरणांची लिस्ट त्यांनी दिलेली होती, त्यामध्ये 1 नंबरचं त्याचं प्राधिकरण होतं एक्साइज आणि त्याला ते एक्साइजच मिळाले. आता त्याला संधी नाही की 1 पासून 0 पर्यंत -1 पर्यंत जाण्याची, त्यामुळे त्याला ते प्राधिकरण चेंज होणार नाही, त्यांचं ते अंतिम प्राधिकरण असेल. 2 पासून 280 पर्यंत ज्यांची ज्यांची प्राधिकरणाच्या लिस्टनुसार क्रमानुसार त्यांना प्राधिकरण चेंज होण्याचे वाव आहेत. कारण बरेचसे उमेदवार ऑप्टिंग आउट करतील, काही जणांना <clears throat> ते पद घ्यायचं नसतं त्यामुळे ते ऑप्टिंग आउट करतील. निश्चितपणे चांगले प्रतिसाद मिळेल अशी आपण आशा करूया, कारण बरेचसे उमेदवार कोर टीमच्या माध्यमातून वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून उमेदवार प्रयत्न करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे, जे गट तट निर्माण करून वेगवेगळ्या माध्यमातून उमेदवार एकमेकांशी भांडत आहेत, चर्चा करत आहेत वेगवेगळ्या स्तरापर्यंत जाऊन, त्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. कारण ह्यामध्ये हित हे 7000 प्लस उमेदवारांचं आहे, नाही की तुमच्या एकट्याचं. तुम्ही असे भांडत राहिला तर यातून वेगवेगळे चर्चा ह्या सगळ्या गोष्टीमधून ह्यामधून वेगवेगळे वाद निर्माण होतात आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याबरोबर इतरांना सुद्धा होत असतात. तुम्ही जर एकीचं बळ दाखवलं तर सगळ्या गोष्टी तुम्हाला वेळेत मिळतात. हे तुम्ही आता रिसेंट काही दिवसामध्ये पाहिलं असेल, सगळे एकत्रित मिळून काम केलं आणि तुमचा निकाल सुद्धा दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांनी पाळला आणि वेळेत आला. जर तुम्ही आता पुन्हा अशा गोष्टी वेगवेगळ्या गोष्टीवर भांडत राहिला तर त्याचं नुकसानच होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी पाहणार आहोत, त्याची लिस्ट मी बनवलेली आहे. आज आपल्याला ब्लॅक तो बोर्ड डिजिटल बोर्ड नाही, त्याचा परिणाम म्हणजे आज आपल्याला अशी लिस्ट तयार करावी लागलेली आहे. प्रेफरन्स लिस्ट, त्याचबरोबर प्रवर्गनिहाय उमेदवार, ओपनचा कट ऑफ, ट्रान्सफर असेल, डिपार्टमेंट चेंज होणार का आणि कोणाचं होणार याबद्दल चर्चा केलीच. कमी प्रेफरन्स असणाऱ्या उमेदवारांबद्दल टॅक्स कन्सेंट फॉर्म असेल, ओपन फिमेल अगेन्स्ट मधून घडलेल्या घटना असतील, GML मधील उमेदवारांच्या ऑप्टिंग आउट असेल, तसेच ओपन मधून जे उमेदवार पात्र झालेले होते ते कास्टमध्ये गेलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टी आणि नव्यानं ज्यावेळेस 5500 प्लस उमेदवारांची ज्या रिक्त झालेल्या जागा आहेत त्या जर नव्यानं समाविष्ट करायचं झालं तर काय होईल, या सगळ्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तुमच्या अडचणी असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, आता ॲव्हरेज 500 प्लस जागा काहीतरी त्यांनी वेगवेगळ्या उमेदवारांच्या माध्यमातून मला त्या समजल्या की रिक्त ठेवलेल्या आहेत. आता असं का झालं तर जो ओपनचा कट ऑफ आहे त्या ओपनच्या कट ऑफ मधले बरेचसे उमेदवार हे कास्टच्या जागेवर निवडले. कारण तुम्ही एक गोष्ट गृहीत धरा, जो टॉपर आहे मंत्रालयाची जी लिस्ट आहे त्यामध्ये 275-78 मार्क्स पडलेला आहे, जो उमेदवार आहे तो NTC चा उमेदवार आहे, तो उमेदवार ऑलरेडी ओपन मधून पास झालेला आहे, परंतु मंत्रालयमध्ये <clears throat> तिथं ओपन जनरलला जागा नव्हती, त्यामुळे तो ओपन जनरलचा उमेदवार कास्टमध्ये गृहीत धरला गेला. त्यामुळे ओपन मधील जे बरेचसे उमेदवार आहेत ते कास्टमध्ये पास झालेले आहेत. त्यामुळं त्यांनी ओपनचा जेवढा जेवढा कट ऑफ आहे, जेवढा लागलेला होता त्याच्या खाली त्यांनी कास्टचा कट ऑफ घेतलेला नाही. म्हणजे एखादा उमेदवार ओपनमधून पास झालाय पण तो कास्टमध्ये सिलेक्ट झाला, आता प्राधिकरण मिळालं. परंतु आता ओपनचे सगळे कास्टमध्ये काही ठराविक उमेदवार गेले, त्यानंतर ओपनच्या जर जागा रिक्त राहत असतील तर त्याच्यासाठी त्यांनी कास्टमध्ये ज्या उमेदवारांना ओपनच्या कटऑफपेक्षा कमी मार्क्स होते त्याचा तिथे विचार केला गेला नाही असं दिसून येते. त्यामुळे त्या जागा रिक्त राहिलेल्या दिसत आहेत. परंतु 2021 असेल 2022 चे जाहिराती बघितल्यानंतर वेटिंगमध्ये ते कट ऑफ 118 पासून 108 पर्यंत आलेले दिसतील तुम्हाला. आणि तिथं कोणतंही बंधन नव्हतं. स्किल टेस्ट तुम्ही ओपनमधूनच पास व्हावी किंवा असं काही सुद्धा बंधन नव्हतं. ती एक क्वालिफाईंग टेस्ट आहे. तुम्ही कास्टचे असाल, ओबीसीचे असाल, EWचे असाल, तुम्ही जरी तुमच्या कास्टच्या ठरलेल्या क्रायटेरियानुसार जरी पास झाला तरी ओपनमध्ये सुद्धा तुम्ही गृहीत धरला जातात, त्याचा काही विषय नाही. परंतु ह्या ज्या 500 जागा आहेत जवळपासच्या, त्या जागेचं ऑप्टिंग आउट नंतर जी अंतिम निवड यादी आहे त्यामध्ये निश्चितपणे काहीतरी फरक निश्चितपणे दिसेल. त्याचबरोबर दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जे आयोगानं आता राज्यसेवेच्या जाहिरातीमध्ये कसं असतं किंवा निकाल जो लागलेला असतो फायनलचा, त्यामध्ये त्यांनी प्रत्येक उमेदवाराचं त्यांना दिलेले प्रेफरन्सची लिस्ट तिथंच दिलेली असते थोडक्यात. परंतु ते प्रेफरन्स किती असतात, 15, 16, 20, 8, 10, प्रत्येकानं 2-3 कोणी दिलेले असतील जे ऑलरेडी पोस्ट होल्डर असतात, त्यांचं देणं तिथं सोयीस्कर असतं. परंतु आता ऑलरेडी एक लिस्ट आलेली होती बऱ्याच दिवसापूर्वी, म्हणजे डिसेंबर किंवा जानेवारी 2023-24 मध्ये अशी एक जाहिरात म्हणजे लिस्ट आलेली होती, खूप मोठी PDF होती ती. आणि त्यामध्ये प्रत्येक उमेदवारानं कोणती कोणती प्राधिकरणं निवडलेली आहेत त्याचे ते नंबर दिलेले होते, 4.1.1, 4.1.2 असे वेगवेगळे. त्यामध्ये तुम्हाला ते वाव होता की तुम्ही ते चेक करू शकत होता. परंतु आता ते झाले निवडलेली प्राधिकरणं, परंतु आता जो प्रेफरन्स होता 1 ते 280 हा जो क्रम आहे तो जर आयोगानं दिला तर निश्चितपणे समजून येईल की किती उमेदवार कशा पद्धतीनं कोणत्या कोणत्या प्राधिकरणासाठी पात्र ठरतायत, ह्या सगळ्या गोष्टी समजून येतील. ते जर आयोगानं आज असेल किंवा येणाऱ्या आठवड्यामध्ये ते लिस्ट अपडेट केली, लिस्ट उपलब्ध करून दिली तर निश्चितपणे त्याच्यावरून अजून कॅल्क्युलेशन करणं वगैरे ह्या गोष्टी होतील. म्हणजेच त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे की प्रवर्ग निहाय किती उमेदवार मिळाले आणि किती उमेदवार मिळाले नाहीत, हा जो फरक दिसतोय तुम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीचा, वेगवेगळ्या प्राधिकरणामध्ये रिक्त जागा असलेला, तो फरक जर जाणून घ्यायचा असेल तर उमेदवारांसाठी आयोगानं एक लिस्ट अपडेट करून दिली पाहिजे की ओपन जनरलच्या एवढ्या जागा रिक्त राहिल्या, याची कारणं आणि त्या कुठे कुठे कशा राहिल्या, ओबीसीच्या असतील, इतर प्रवर्गाच्या काय असतील, एक्स सर्व्हिसमॅन असेल किंवा दिव्यांग असेल किंवा इतर प्रोजेक्ट अफेक्टेड काय ज्या ज्या प्रवर्गामध्ये असं घडलेलं आहे त्यामध्ये तसं आयोगानं सांगणं उचित ठरेल, जे की उमेदवारांना सुद्धा त्याचा निश्चितपणे फायदा होईल. ओपनचा कट ऑफ कमी होणार का? आता ज्या पद्धतीनं सांगितलं की 500 उमेदवार जर इन्क्लूड करायचेच झाले तर निश्चितपणे जे कास्टचे उमेदवार आहेत, जे स्किल टेस्ट त्यांच्या कास्टच्या का क्रायटेरियानुसार पास झाले असतील तरी निश्चितपणे त्यांना त्यामध्ये प्रवेश दिला जाऊ शकतो. याचं बेस्ट उदाहरण आहे क्लर्क 2021 आणि क्लर्क 2022च्या जाहिराती. आता बऱ्याचशा उमेदवारांचं असं झालेलं आहे की एखादं प्राधिकरण मिळाले पण तेच आता त्याला चांगलं वाटायला लागले आणि मग तेच आपल्याला होल्ड करता येईल का अशा विचारात ते आहेत. म्हणजे पुण्याचं मिळालंय, पुण्याचं जरी मिळालं असतं कृषी आयुक्तालय तरी त्याच्यावर त्याचे वेगवेगळे प्रेफरन्स होते. त्याचं 8 नंबरचं कृषी आयुक्तालय होतं, पण 1 ते 7 हे समाज कल्याण असेल किंवा इतर कलेक्टर असेल किंवा इतर पुरवठा शाखा असेल, वेगवेगळी महिला व बालविकास असेल किंवा इतर प्राधिकरण असेल, PWD असेल, नगररचना असेल, ही 1 ते 7 मध्ये होती आणि त्याला मिळालेलं कृषी आयुक्तालय पुणे आहे. परंतु आता उमेदवाराला असं वाटायला लागलं की पुणे आयुक्तालय, कृषी आयुक्तालय हेच मला फायनल राहावं किंवा ह्या सगळ्या गोष्टी. परंतु असं निश्चितपणे सगळ्यांच्याच उमेदवारांच्या बाबतीत असं घडणार नाही, कारण कोणीतरी तुमच्या वरचा जो आहे तो जर एकानं जरी स्किप केलं, सोडून दिली, ऑप्टिंग आउट झालं, तर ही सगळी रेंज आहे, जी लाईन आहे ती अशी चेंज होणार आहे. म्हणून तो 2 ते 280 पर्यंत ज्यांची ज्यांची प्राधिकरणं आहेत त्यांच्यासाठी त्या दरम्यानच्या प्राधिकरणामध्ये ज्यांना ज्यांना ही निवड यादीमध्ये आता ज्यांना प्राधिकरण मिळालेले आहेत त्यांच्यासाठी तो वाव आहे की चेंज होण्यासाठी. परंतु 1 नंबरचं ज्यांचं प्राधिकरण होतं लिस्टमध्ये त्याला तो वाव नाही, त्याचं ते अंतिम असेल. तर आता ज्या उमेदवारांना असं वाटतंय की मला तेच मिळायला पाहिजे होतं किंवा काय, तर ते मेडिकल एज्युकेशनसाठी 12वी नंतर नीट परीक्षा दिल्यानंतर ते प्रेफरन्स आहेत की फ्रीज करणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, की तुला जर गव्हर्नमेंट कॉलेज नांदेड मिळालं आणि तुला जर पुढच्या टप्प्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर ते फ्रीज किंवा अजून एक ऑप्शन आहेत, अशा पद्धतीची ती सिस्टीम होती. तशी इकडं क्लर्क किंवा इतर ह्याच्यामध्ये MPSC मध्ये तसं नाही. जर तसं असतं तर अजून वेगवेगळ्या संधी उपलब्ध झाल्या असत्या, बऱ्याचशा उमेदवारांना सोयीस्कर घेता आला असतं आणि कमी मार्क्स असून देखील इतर उमेदवारांना चांगल्या ठिकाणी पोहोचता आला असतं. असं जर असतं तर पहिल्या लिस्ट नंतरच प्रत्येकानं स्वतःचं प्राधिकरण जे आहे ते फिक्स करून टाकायचं, म्हणजे लॉक लावून टाकायचं, माझं त्यामध्ये चेंज करू नका. जरी माझं चेंज होणार असेल, भविष्यात चांगली मार्क्स मला असतील आणि ऑप्टिंग आउट नंतर जरी मला वरची रँक मिळत असेल तरी मला तसं न करता तो एक लॉक अनलॉकचा विषय होता. त्या गोष्टी टेक्निकल आहेत, त्याच्यावर रिसर्च खूप करावं लागेल, ह्या गोष्टी आहेत, परंतु त्या आता यामध्ये नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं त्या गोष्टी आहेत. त्यानंतर टॅक्स कन्सेंट फॉर्म सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता बघा, टॅक्स असिस्टंट 7 एप्रिल ते 11 एप्रिल या दरम्यान जो त्यांचा कागदपत्र पडताळणीचा कार्यक्रम होता, त्यामध्ये असं कोणीतरी मेसेज करून सांगितलं की 73 उमेदवार हे गैरहजर होते. आता त्या उमेदवारांना पुन्हा संधी देण्याची त्यांची आयोग नाही, GST विभागाची काही असेल कार्यपद्धती, त्यानुसार जर त्यांना बोलवण्यात आलं नसेल तर ते 73 उमेदवार ज्यावेळेस तिथं जातील किंवा त्यापैकी जाणार नाहीत, आता ते 73 उमेदवार त्यानंतर भविष्यामध्ये ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेले आहे त्या उमेदवारांपैकी आता क्लर्कमध्ये बऱ्याच उमेदवारांना त्यांच्या त्यांच्या सोयीस्कर प्राधिकरण मिळाले असतील किंवा जवळपासचे मिळाले असतील, तर ते अजून कन्फ्युजनमध्ये आहेत की आता मी नेमकं टॅक्स घेऊ का क्लर्क घेऊ. आता ह्याच उमेदवारांनी पुन्हा टॅक्स तसंच ठेवून जॉईनिंग येईपर्यंत क्लर्क जर ऑप्टिंग आउट नाही केलं तर ह्या सगळ्या जागा लॅप्स होतील, इतर उमेदवारांना संधी मिळणार नाही. संधी मिळाली तर त्याच्यासाठी जाणारा जो कालावधी आहे तो आयुष्यात कधीही भरून निघत नाही. 2-4 महिने हे खूप असतात. एक एक दिवस रिटायरमेंटच्या वेळेस तो निश्चितपणे कळतं, कारण रिटायरमेंट आज होते आणि उद्या इतर पदांचं प्रमोशन होतं, त्यामुळं अशा घटना घडू शकतात. प्रमोशनचे लाभ ह्या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी तुम्हाला नंतर सेवेत आल्यानंतर निश्चितपणे कळतीलच. परंतु आता जी गडबड झालेली आहे ती म्हणजे टॅक्स असिस्टंटचं जॉईनिंग आणि त्यानंतर वेटिंग लिस्ट ह्या कालावधीसाठी 2 महिने गेले आणि आता समजा ही 73 मुलं जे DV केले त्यापैकी काही उमेदवार तिथपर्यंत पोहोचणार नाहीत. बऱ्याचशा उमेदवारांना ऑप्टिंग आउट करायचं होतं तरी देखील त्यांना तिथं त्या लिंकच्या वेळीस नो रेकॉर्ड फाउंड असा मेसेज येत होता. बऱ्याच उमेदवारांना तिथं ऑप्टिंग आउट करता आलेलं नाही. त्या उमेदवारांची गोची झालेली आहे आणि त्यांना इतर उमेदवारांच्या शिव्या खाव्या लागतात. त्यांची काही चूक नाही, काही उमेदवारांचे जेन्युइन उमेदवार आहेत, तसे माझ्याकडे प्रूफ सुद्धा आहे.
तर त्या उमेदवारांना ऑप्टिंग आउट करायचं होतं. आयोगाशी संपर्क साधला, परंतु आयोगाकडून माहिती मिळाली की तुम्ही जनरल मेरिट लिस्टमध्ये आहे परंतु प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाही, म्हणून तुम्हाला ऑप्टिंग आउट करता येणार नाही. परंतु तसं असायला नको आहे आणि नसतंही. जे जे जनरल मेरिट लिस्टमध्ये असणार आहेत क्लर्कच्या बाबतीत सुद्धा त्या सर्व उमेदवारांना ऑप्टिंग आउट करता येणार आहे. तर त्या टॅक्सच्या उमेदवारांच्या बाबतीत असं झालं की ते उमेदवार नाईलाजानं प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये आले, कारण बऱ्याचशा 88 उमेदवारांना ऑप्टिंग आउट केलं, मग ते दिव्यांग किंवा एक्स सर्व्हिसमॅन उमेदवारांचा त्यामध्ये प्रवेश झाला. आता त्या उमेदवारांना तिथं जायचंच नाही, ते गेलेच नाही डीव्हीला, मग ते 73 मध्ये त्यांना गणलं असेल समजा, मग त्यांच्या जागा कोणाला तर बोलावं लागणार आहे. मग हे बोलवणार कधी? 2-3 महिन्यानं. तोपर्यंत 2-3 महिन्यापर्यंत क्लर्कच्या लिस्टमध्ये तो उमेदवार असणारच नाही ना. टॅक्सला तिकडे जातोय म्हणजे क्लर्कला असणारच आहे. क्लर्क मधला तो उमेदवार एखादं प्राधिकरण त्याला आता निवड झालेली आहे, त्याला कृषी आयुक्तालय पुणे मिळाले समजून चला, किंवा पुरवठा शाखा सिंधुदुर्ग मिळाले, तर त्या ठिकाणी त्याने होल्ड करून ठेवणार तो आता. कारण म्हणा 2-3 महिने टॅक्स असिस्टंटची वेटिंग लिस्ट लागणार नाही. क्लर्कची जर मी जर स्किप केलं तर पुढचं किती वेळ लागतोय काय, ह्या सगळ्या गोष्टी त्याचा त्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्या गोष्टी त्याच्या बाजूने सेफ आहेत. परंतु जर त्या गोष्टी क्लर्कच्या उमेदवारानं ती जागा होल्ड करून ठेवली, आयुक्तालय पुणे असेल कृषी किंवा सिंधुदुर्ग पुरवठा शाखा असेल, आणि 3 महिन्यानं 4 महिन्यानं पुन्हा टॅक्सची वेटिंग लागली तर तो तिथली जागा सोडून तिकडे जाणार आहे. मग त्या क्लर्कच्या 2023 मधल्या जाहिरातीमध्ये वेटिंग लिस्ट बद्दलच्या ज्या काही गोष्टी तुम्ही सगळ्या चर्चेल्या आता, त्यामध्ये बरेचसे वादविवाद झाले, लागणार न लागणार, ह्या सगळ्या गोष्टी आयोगाच्या कोर्टात आहेत, शासनाच्या कोर्टात आहेत. आपण वादविवाद घालून काही फरक पडणार नाही, कारण वेटिंग लिस्ट लावणं ह्या सगळ्या गोष्टी त्यांचा भाग आहे, ते निश्चितपणे सांगतील. आता फक्त एकच मिशन आहे की ऑप्टिंग आउट करणं. हो चालेल. <clears throat> तर स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करणं एखादा व्हिडिओ आणि असं बाहेर एखाद्या ओपन स्पेसमध्ये करणं निश्चितपणे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर जाऊ द्या. तर टॅक्स असिस्टंट आणि ह्या क्लर्कच्या जागा ह्या लॅप्स होण्याचं प्रमाण हे खूप वाढणार आहे जर असं झालं तर. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक उमेदवार एक पद, ह्या गोष्टीला खूप पाठबळ देणं गरजेचं आहे. मग इथं प्रश्न निर्माण होत असेल की S6 असेल, X8 असेल वेतन श्रेणी, क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटच्या बाबतीत ही वेतन श्रेणी डिफरंट आहे. STI, ASO, PSI इथं समतुल्य पद आहेत, त्यामुळे तिथला भाग वेगळा असेल, इथला भाग वेगळा असेल, अशी बरेच जणांची मतं आहेत. परंतु तुम्हाला कुठेतरी जाऊन हा ताळमेळ घातला पाहिजे. 7000 जागा असून देखील जर उमेदवार त्यामध्ये निवड होत नसतील तर आपली कार्यपद्धती किंवा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे बदलल्या पाहिजेत किंवा योग्य मध्य साधला पाहिजे. कारण 7000 जागा असून देखील उमेदवार जर निवडले जात नसतील तर त्याच्यासारखं दुःख कधीही कुठलंही नसणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्याच्या सगळ्या जागा भरून घेण्यासाठी, भरण्यासाठी काहीतरी मध्य साधला पाहिजे, वेगवेगळे पर्याय शोधले पाहिजेत. कारण एक उमेदवार दोन पदावर असणार नाही. बरेचसे उमेदवार असे आहेत की टॅक्स असिस्टंट स्वतःकडे आहे, क्लर्क पण चांगलं ठिकाणी आता मिळालेलं आहे, पुरवठा शाखा मिळाली किंवा महसूल सहाय्यक कलेक्टर ऑफिस मिळाले, परंतु कन्फ्युजन आहे अजून, पुन्हा अजून कन्फ्युजन आहे, मंत्रालय सोडू का नको, मंत्रालय सोडू का नको, डीजी ऑफिसला ती 1.5 वर्ष नोकरी केली, मग तिकडे जाऊन शून्यापासून सुरुवात करू का, इकडं खूप साऱ्या प्रमोशन्स मिळतील, मुंबई शहरात जरी नोकरी करायची असतील प्रमोशन मिळेल, तिकडे जाऊन जिल्ह्याच्या ठिकाणची वेगळी कार्यपद्धती, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते कन्फ्युजन मध्ये आहे. मग हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी सोल्युशन आहे एक उमेदवार एक पद, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अन्यथा ही पदं खूप सारी लॅप्स होतील, वाया जातील आणि त्याचं जे नुकसान आहे ते कधीही भरून निघणार नाही. कारण जे आज प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये उमेदवार नाहीत त्यांना विचारा काय अवस्था आहे. 7000 जागा असून देखील आपण निवड होत नाही, तर त्यांनाच असे प्रश्न पडले, घरातले प्रत्येकाला प्रश्न विचारायला लागले, काय झालं, तू तर 8-15 दिवसापूर्वी म्हणत होता सिलेक्शन होतंय, 150, 50, 25 मुलंच माझ्या पुढे आहेत, परंतु आता हा खूप फरक दिसत आहे. त्यामुळं ते उमेदवार अनुत्तरित आहेत, घरच्यांना, पै पाहुण्यांना, कुणालाही समाजाला तोंड दाखवण्यासाठी बाहेर येत नाहीत. ज्यावेळेस 11 फेब्रुवारीला निकाल लागला त्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांना आपलं सिलेक्शन होईल का नाही हे माहीत देखील नव्हतं, परंतु समाजानं त्यांना ठरवलं तुमचं सिलेक्शन झालंय आणि पेपरबाजी, पोस्टरबाजी, व्हॉट्सअप स्टेटस करून टाकले. आज त्यांना गावात सुद्धा प्रवेश करू वाटत नाही. ही परिस्थिती आहे. समाज कधी डोक्यावर घेऊन जाईल आणि नंतर कधी वरून टाकून देईल हे सांगता येत नाही. त्यामुळं आताची जी परिस्थिती भयान परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमधून जे जे उमेदवार जात आहेत त्यांनाच त्यांचं दुःख आहे, त्यांनाच त्यांचं दुःख समजतं, इतर कोणीही दुःखामध्ये सहभागी होत नाही. आनंदात त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर अंतिम लिस्टमध्ये गुलालाची पोती उधळतील, परंतु आता कोणीही साथ द्यायला नाही. एकी खूप महत्वाचे आहे. वेगवेगळ्या गटात तटामध्ये तुम्ही जे विभागल्यात ते एकत्र या आणि शासनापर्यंत, आयोगापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्कात राहा. हे वेगवेगळे जे कन्फ्युजन निर्माण झाले, जागा रिक्त राहणं असेल किंवा ऑगस्टमध्ये जाणं असेल, ओपनचा कट ऑफ तिथूनच पुढे काउंट करणं असेल, 21-22 मध्ये घेतलेला निर्णय आणि आता 23 मधला हा जो फरक आहे, ह्या गोष्टीमध्ये कुठेतरी ह्या समजल्या पाहिजेत, गोष्टी समजल्या पाहिजेत. ह्या समजलं तर निश्चितपणे उमेदवार निश्चिंत होतील की हा बाबा ठीक आहे, असं आहे ना तर ठीक आहे. पण त्यातला अर्थच समजत नसेल तर उमेदवार निश्चितपणे त्या चिंतेतच राहणार आहेत आणि त्याचं सोल्युशन मिळवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला धडपडावं लागणार आहे. पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे आता ऑप्टिंग आउटसाठी प्रयत्न करतील उमेदवार, त्यांनी स्वतःची कॅटेगरी निहाय लिस्ट तयार केलेली असतील. पोस्ट होल्डर उमेदवार जे जे आहेत त्यांच्या प्रत्येक पोस्ट होल्डरच्या नावाच्या समोर त्यांना मिळालेलं प्राधिकरण, ह्या गोष्टी अपडेट करून घ्या, जेणेकरून ज्या उमेदवारांना संपर्क साधायचा आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर समोर लिहा. अशा लिस्ट तयार करा, कोर टीमच्या माध्यमातून तुम्ही संपर्क साधा, त्यांना विनंती करा, एक उमेदवार एक पद ह्या गोष्टीची जाणीव करून द्या. तुम्ही जर ऑलरेडी एका पदावर असाल आणि तुम्ही जर जाणून बुजून एखादं आता जर टॅक्स असिस्टंट असाल ऑलरेडीच आणि पुन्हा क्लर्कला जायचं आहे, किंवा तलाठी असाल, नगर परिषद असाल किंवा इतर अजून चांगल्या पदावर असाल, तर तुम्हाला जर क्लर्क या पदावर येण्यासाठी स्वारस्य असेल तर त्याच्या मागची कारणं जाणून घ्या. खरंच तुमची तळमळ त्यांच्यापर्यंत पोहोचली, तुमची गरज त्यांच्यापर्यंत पोहोचली तर निश्चितपणे तुम्हाला ते रिस्पॉन्स पॉझिटिव्ह देतील. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्याकडे तुमची वाणी चांगली असली पाहिजे. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ह्या दोन गोष्टी पाळल्या तर निश्चितपणे यश मिळू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं विजन जे असणार आहे ते ऑप्टिंग आउट असणार आहे. त्याचबरोबर ज्या जागा रिक्त ठेवलेल्या आहेत ते आयोगाकडे विनंती करून, त्यांच्याकडे रिक्वेस्ट करून त्या गोष्टीची कारणं शोधली पाहिजेत. ह्या गोष्टी जर अनुत्तरित राहिल्या तर उमेदवारांची त्यांनाच चिंतेनं ग्रासलं जाणार आहे. कारण हे असं का होतंय, ह्या गोष्टीची उत्तरं मिळाली पाहिजेत. त्याचबरोबर ओपनचा कट ऑफ ज्या पद्धतीने 21-22 ला कमी झाला त्या पद्धतीने 23 ला होणार आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी असतील. आरक्षण असेल वेगवेगळ्या प्रवर्गाचं, जे की त्या त्या वर्षी जर उमेदवार नाही मिळाले तर ते कन्वर्ट होतील का नाही, ह्या सगळ्या गोष्टी पडताळून पाहिल्या जातील. कारण तो अनुशेष कधी ना कधी भरायचा असतो. परंतु आता निवड मंडळात जर बरखास्त झालं आणि MPSC कडे जागा दिल्या तर गेल्या वर्षीच्या जागा ह्या वर्षी भरायच्या होत्या आणि तीच वेळ यंदाच्या ह्या MPSCच्या परीक्षेमध्ये आलेले असेल अनुशेष म्हणून, तर मग त्या जागा कन्वर्ट होणार आहेत का? ह्या सगळ्या गोष्टीची चाचपणी आयोग असेल, शासनाकडे करावी लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमची एकी, तुमची एकजूट ह्यासाठी तुम्ही बांधील असलं पाहिजे, तर ह्या गोष्टी निश्चितपणे होणार आहे. वेटिंग लिस्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आता ऑप्टिंग आउट एक होईपर्यंत कोणताही विचार करू नका. आणि टॅक्स असिस्टंटची जी वेटिंग लिस्ट असेल किंवा जे 73 उमेदवार मिळाले नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, त्यांची प्रोसिजर पटकन करून घेऊन नंतर अतिरिक्त उमेदवार त्यातून पण जर काही उमेदवार मिळाले नाहीत तर त्यांना लगेच पुन्हा पुढचे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावले, लवकरात लवकर बोलावले तर ह्या क्लर्कमधले ऑप्टिंग आउट करण्यासाठी जे उमेदवार तयार होते, जर मला वेटिंगमधून किंवा आता डीव्हीला बोलावलं टॅक्स असिस्टंटसाठी तर मी क्लर्कमधून ऑप्टिंग आउट करेल, असे पण खूप सारे उमेदवार आहेत. तर अशी जर टॅक्स असिस्टंटची वेळेत जर ही प्रोसिजर पार पाडली तर क्लर्कच पण एक पद बाद होणार नाही. कारण जो उमेदवार वेटिंगनं किंवा आता डीव्हीला जर बोलावलं एखाद्या उमेदवाराला, जे उमेदवार मिळाले नाहीत म्हणून, त्यांच्या जागेवर जर क्लर्कच्या लिस्टमधला जर टॅक्समध्ये गेला तर तो टॅक्स घेऊन खुश होईल, लगेच आनंदात ऑप्टिंग आउट करेल. परंतु ही जर टॅक्सची प्रोसिजर 3 महिन्याने झाली तर क्लर्कच्या आता 8-15 दिवसात पूर्ण झाली तर तो तिथं होल्ड करून बसणार आहे. कृषी आयुक्तालय पुणे घेईल आणि त्याला मिळाला असेल तर तो होल्ड करून ठेवणार आहे. मग नंतर 3 महिन्यानंतर त्याला टॅक्स असिस्टंट मिळेल आणि तो तिकडे जाईल. क्लर्कचं काय? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुमची एकजूट खूप महत्वाची आहे. वेगवेगळ्या कोर टीमच्या माध्यमातून एकत्रित काम करा. व्हॉइस चॅट असेल किंवा कॉन्टॅक्ट नंबर असतील, त्यांना मिळालेली प्राधिकरण असतील, ह्याची अपडेटेड लिस्ट तयार करा. त्यांना ऑप्टिंग आउट लिंक सुरू झाल्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांना आरेरावी किंवा अशा गोष्टी वेगवेगळ्या भाषेत बोलणं त्या अशा करू नका, कारण ते पोस्ट होल्डर आहेत, एखाद्या पदावर काम करत असतात, त्यांना प्रत्येक वेळेस फोन उचलणं किंवा शक्य होत नसतं. नंतर कॉल केल्यानंतर तुम्ही असं म्हणू नका की तुम्ही फोन पण उचलत नाही किंवा काय झालं तुम्हाला, असं नाही. प्रत्येकाची काय काय वेगवेगळे असू शकतात. एखाद्याला टॅक्स घ्यायचंच नसतं, परंतु क्लर्कचा निकाल लागलेला नव्हता म्हणून टॅक्स पण त्यांनी घेतलं आणि आता टॅक्समध्ये पुन्हा त्या जागेवर जाणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला हा कन्सेंट वगैरे फॉर्म भरून घेणं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एकत्रित येऊन लढा उभा करावा लागणार आहे. एकच गोष्ट ह्यातून सांगतो की जेवढ्या जागा होत्या तेवढ्या भरल्या तरच निश्चितपणे सर्वांना आनंद होणार आहे. अन्यथा ही जी खंत आहे, इतिहासातली सगळ्यात मोठी जाहिरात आणि सगळ्यात मोठी म्हणजे सर्वात जास्त रिक्त पदं राहिली, असं होऊ नये. त्याच्यासाठी ह्या वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी आयोग असेल, शासन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून तिथपर्यंत तुम्ही पोहोचा. तुमच्या इतर काही अडचणी असतील तर निश्चितपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, जे उमेदवार आज प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये आहेत त्यांनी तुम्ही तिथं जाऊन एक नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करा, तुमचं नाव लिहा, जे सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल तेच नाव लिहा, प्राधिकरण कोणतं मिळाले तुम्हाला ते नाव लिहा त्या प्राधिकरणाचं आणि तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा. रिक्वेस्ट पाठवल्यानंतर त्या ग्रुपवर तुम्हाला ही सगळी पडताळणी करून अप्रूव्ह केलं जाईल. कारण इथून पुढे खूप महत्त्वाचे टप्पे आहेत. तुम्हाला नियुक्ती प्राधिकारी कोण आहे, तिथून नियुक्ती कुठे मिळणार आहे, कागदपत्र पडताळणी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला काय काय तिथं प्रोसिजर करावी लागणार आहे. कागदपत्रे पडताळणी झाली आणि तुम्ही एखाद्या कलेक्टर ऑफिस सातारा, पुरवठा शाखा साताऱ्याला, तिथं जर तुम्ही नियुक्त झाला तर तिथं गेल्यानंतर तुमची काय भूमिका आहे, बँक अकाउंट असेल, पॅन कार्ड असेल, तुमचा सेवा ID असेल किंवा इतर काय प्रोसिजर असतील, तुम्हाला खूप साऱ्या टप्प्या असतात. 6 महिने 1 वर्ष हे तुमचे ह्या प्रोसिजर चालूच राहतात. स्वग्राम घोषित करणं असेल किंवा बँकेचे काय डिटेल्स, सेवार्थ 2-3 महिने निघत नाही, पगार असेल, ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या टप्प्यावर तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी ग्रुपने एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे. हा ग्रुप नंबर 1 असेल, 1024 उमेदवारापेक्षा जास्त उमेदवार आले तर ग्रुप नंबर 2 तयार केला जाईल. आणि जे आपण काही अडचणी असतील तर तुम्ही WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून निश्चितपणे विचारू शकता, त्यामध्ये कोणतीही अडचण नाही. आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ कोणत्या परिस्थितीमध्ये तयार केला आहे आणि त्याच्यासाठी कष्ट किती घ्यावं लागले. जिथं मोबाईल होल्ड केलेला आहे तिथं खूप सारी दगड लावून फोन उभा केलेला आहे, कारण आली एखादी वाऱ्याची झुळूक तर ट्रायपॉड पडू शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्हाला सुद्धा प्रोत्साहन द्या. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, आपल्या mahaspardha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.